नमस्कार मैत्रिणींनो, मी Archana stitching with Archana Waybhat चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये हा आगळा वेगळा कटोरी ब्लाऊज कसा आहे, कसा शिवायचा ते सविस्तर तुम्हाला दाखवणार आहे. याचे बघा, कटोरीचा एक पार्ट, क्रॉस पट्टी, साईड पीस आणि हा कटोरीचा दुसरा पार्ट आहे. दोन पार्टमध्ये इथे कटोरी आपली डिवाइड केलेली आहे, त्यामुळे दोन पार्ट येतात कटोरीला. तर बघा, हा जो तुकडा आहे तोही बटनपट्टीच्या कामी येईल. तर बघा, आता मी हे कटोरीचा एक पीस घेतलेला आहे, दोन्ही पिसांच्या मध्ये ठेवलेला आहे अस्तर आणि ते वरती बाजूला करून घेतलेलं, म्हणजे लेफ्ट आणि राईट इथे मिळेल. बघा, राईट लेफ्ट इथे आपल्याला दोन भाग इथे मिळालेले आहेत. याच पद्धतीने तुम्ही जर बिगिनर्स किंवा नवीन असाल तर तुम्ही या पद्धतीने लेफ्ट राईट लेफ्ट राईट प्रत्येक पॅटर्नवरती टाकून ठेवू शकता, म्हणजे तुमचे पॅटर्न जे आहेत पुन्हा चुकणार नाहीत. समजलं? या पद्धतीने तुम्ही टाकणार आहात. जर तुम्ही माझ्या पद्धतीने अशा खुणा केल्या तर अजिबात ब्लाऊज तुमचा पुन्हा शिवल्यानंतर चुकूनही उलटा सुलटा असे प्रकार जे होतात ते होणार नाहीत. जो आपल्याला जसा पाहिजे तसाच होणार आहे. आणि उलटा ब्लाऊज झाला तर तो वापस व्यवस्थित करण्यासाठी खूप वेळ जातो. एक ब्लाऊज शिवल्या शिवल्यात जमा होतो, अशा पद्धतीने वेळ जातो. तर बघा, दुसराही पॅटर्न मी घेतला आहे, सेम कटोरीच्या पॅटर्नप्रमाणे लेफ्ट राईट करून घेतलेला आहे, म्हणजे पुन्हा हे पॅटर्न जे आहे ते आपले चुकणार नाहीत. तर बघा, आता हा भाग मी इथे जोडून घेणार आहे. जोडताना बघा कशा पद्धतीने जोडलेला आहे. तर तर बघा, माझा डा उजवा हात जो आहे तो सतत कापडावरती असतो आणि डा सॉरी उजवा हात माझा बाजूला असतो आणि डावा हात जो आहे तो सतत माझा कापडावरती असतो. डाव्या हातानं माझं खूप काम फास्ट होत आहे, कारण मशीनचा जो राईट भाग असतो तो आपल्या डाव्या हाताकडे येतो, त्यामुळे आपल्याला इथे डाव्या हातानं काम करावं लागतं. तर बघा, आता इथे क्रॉसपट्टी जोडायची आहे. साईड इथे बघा, कटोरीचे एक पॅटर्न जोडायचं राहिलेलं आहे. सेम त्याच पद्धतीने उलटे सुलटे दोन डायरेक्शनला दोन ठेवायचे आहेत. बघा, इथे या पद्धतीने ठेवणार, एक या साईडने ठेवणार तर एक दुसऱ्या साईडने ठेवणार आहे. कपडा आपला पिसाचा जर उलटा सुलटा आहे का ते चेक करा, तिथेही उलटं सुलटं होऊ नये. फक्त अस्तरमध्येच नाही तर पिसामध्येही लेफ्ट राईट लक्ष देऊन घ्यायचं आहे आपल्याला. तर बघा, इथे मी साईड पीस इथे जोडून घेतलेल्या कटोरीचे जे पॅटर्न होते खालचे ते मी जोडून घेतलेले आहेत पूर्ण साईडने. दुसराही भाग मी लगेचच इथे जोडून घेणार आहे. तर बघा, इथे मी दुसराही भाग जोडून घेत आहे.
या पद्धतीने दुसराही भाग मी इथे जोडलेला. त्यानंतर क्रॉसपट्टी बघा इथे आपल्याला ओव्हरलॉक करायचं आहे. जर ओव्हरलॉक करायचं असेल तर क्रॉसपट्टी या पद्धतीने बनवतात. अगोदर फक्त क्रॉसपट्टीला टीप टाकायची, त्यानंतर क्रॉसपट्टीच्या अस्तरच्या भागावरती दाबटीप टाकून घ्यायची आहे. त्यानंतर जे आपलं अस्तर आहे ते पूर्णपणे आतल्या साईडला पलटी मारायचं आणि राहिलेल्या तीनही भागांना आपल्याला इथे टीप टाकून घ्यायची असते. बघा इथे राहिलेल्या तीनही भागांना मी इथे टीप टाकून घेतली. त्यानंतर या पद्धतीने सगळ्या पार्टचं आपल्याला अस्तर आणि पीस एक्स्ट्राचं फॅब्रिक जे उरलेलं आहे ते कट करून घ्यायचं आहे. तर बघा इथे मी पूर्ण अस्तर आणि पिसाचं जे फॅब्रिक एक्स्ट्रा बाहेर आलेलं होतं तर ते काढून घेतलेलं आहे. बघा इथे कटोरीचे वरचे पॅटर्न घेतलेले आहेत आणि खालचेही राईटला राईट आणि लेफ्टला लेफ्ट जोडून इथे अस्तरकडे अस्तर येईल आणि पिसाकडे पीस येईल या हिशोबाने ठेवून घेतलेलं. आणि बघा इथे चारच्या पॉईंटने मशीनच्या चारच्या पॉईंटने आपल्याला टीप टाकून घ्यायची आहे. तर मी इथे मशीनच्या चारच्या पॉईंटने टीप टाकून घेत आहे. आपल्याला दोन दोन टीप टाकून घ्यायचे आहेत. इथे एक टीप झालेली आहे. आता दुसरी टीप लगेचच मी रेडी करून घेणार आहे. तर बघा या पद्धतीने मी दुसरी टीप टाकून घेतले. त्यानंतर या कटोरीला आपल्याला ओव्हरलॉक करून घ्यायचा आहे. कटोरीचा लुक पाहू शकता किती सुंदर आणि व्यवस्थित आलेला आहे. तर बघा इथे कटोरीला मी लगेचच ओव्हरलॉक करून घेतलेला आहे या पद्धतीने, म्हणजे जिथे आपले दोरे वगैरे ब्लाऊजचे फसकतात ते फसकणार नाही त्यासाठी ओव्हरलॉक मशीनचा उपयोग केला जातो आणि ब्लाऊज लाँग टाईम टिकल्या जातं, पटकन फसकल्या जात नाही. सध्याचे पीस जे आहेत ते थोडेसे रफ क्वालिटीचे येत आहेत, सुती क्वालिटीमध्ये राहिलेले नाही आहेत, पॉलिस्टर मिश्रित असल्यामुळे पटकन फसकल्या जातात इथे. तर ओव्हरलॉक मशीन असणं गरजेचं आहे. पहा इथे जी कटोरीचा लुक पाहू शकता, खूप सुंदर असा कटोरीचा लुक आलेला आहे. त्यानंतर आता कटोरीला आपल्याला साईड पीस जोडून घ्यायचा आहे. बघा लेफ्टकडे लेफ्ट आणि राईटकडे राईट येईल या हिशोबाने ते भाग ठेवायचे आणि बघा साईड पीस या पद्धतीने जोडायचा आहे. साईड पीस जोडताना तीनच्या पॉईंटने साईड पीस जोडायचा आहे. बघा तीनच्या पॉईंटने इथे आपल्याला साईड पीस जोडून घ्यायचा आहे. तर बघा मी एक साईडचा साईड पीस जोडलेला, त्यानंतर दुसऱ्या साईडचा जोडलंच आहे. तर दुसऱ्या साईडचा अगोदरच्या साईडचा जोडताना काय केलं होतं आपण, कटोरी खाली ठेवली होती आणि साईड पीस जोडला. तर यावेळेस साईड पीस जोडताना कटोरी वरती ठेवायची आणि नंतर आपल्याला साईड पीस जोडून घ्यायचा. तर बघा इथे डबल टिप टाकून घ्यायचं काम सुरू आहे आपलं.
तीनच्या पॉईंटनेच पण दोन टिपा टाकून घ्यायच्या आहेत. ब्लाऊज शिवताना कधीही कटोरी जोडताना, बाही जोडताना, बरेच भाग जोडताना आपल्याला इथे दोन टिपा लागतात. बघा इथे ओव्हरलॉक करून घेतलेला आहे. आता राहिला भाग आपल्याला क्रॉसपट्टीचा. तर क्रॉसपट्टी ही आपल्याला लेफ्ट राईट लक्ष देऊन घ्यायची आहे. लेफ्टची कुठली, राईटची कुठली. तर बघा इथे इथेही तीनच्या पॉईंटने आपल्याला क्रॉसपट्टी जोडून घ्यायची आहे. तर दुसऱ्या साईडची ही क्रॉसपट्टी मी तीनच्या पॉईंटनेच जोडून घेणार आहे. पहा इथे मी तीनच्या पॉईंटचे दुसऱ्या साईडनेही जोडून घेतलेली. जर कुठे एक्स्ट्रा फॅब्रिक असेल कमी जास्त झालेलं तर तेवढंच आपल्याला इथे कट करायचं. बघा इथे मी एक्स्ट्राचं फॅब्रिक कट केलेलं आहे आणि इथेही क्रॉसपट्टीलाही ओव्हरलॉक करून घेतलेलं आहे. बघा आतमधून लुक किती सुंदर दिसत आहे ब्लाऊजचा आणि बाहेरून तर खूप छान दिसत आहे, पण आतूनही त्याचं फिनिशिंग व्यवस्थित आणि एकदम प्रोफेशनल स्टाईल दिसत आहे. आता आपल्याला इथे बटन पट्टी बसवायची आहे. तर बटन पट्टीसाठी बघा हे एक्स्ट्रा फॅब्रिक अगोदर कट केलं, त्यानंतर बघा अस्तरच्या फॅब्रिकमधून एक दीड ते दोन इंचाची पट्टी काढायची. ती या पद्धतीने अर्धा इंच आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे. पहा इथे मी अर्धा इंच फोल्ड केली. त्यानंतर इथे खालच्या साईडला अर्धा इंच अस्तरचं फॅब्रिक एक्स्ट्रा सोडून टिप टाकायची आहे. आता दुसरी दाब टिप टाकताना हे अर्धा इंच आतल्या साईडला फोल्ड करायचं आणि त्यानंतर त्याला दाब टिप टाकून घ्यायची आणि पट्टी जी आहे ती पूर्णपणे आतल्या साईडला फोल्ड करून घ्यायची आहे. म्हणजे इथे आपल्याला हुक बसवण्यासाठी पट्टी तयार झालेली, म्हणजेच आपली हुक पट्टी तयार झालेली आहे. आता आपल्याला लूक पट्टी बनवायची आहे. तर लूक पट्टी कशी बनवायची तेही पाहून घ्या. आता इथे जो आहे पाठीमागच्या गळ्यात निघलेला कपडा तर तो अशा पद्धतीने घेतला आणि आतल्या साईडला अर्धा इंच फोल्ड करून घेतलेला आहे आणि याच्यावरती टिप टाकून घेतलेली मी. बघा इथे दाब टिप टाकून घेतलेली. त्यानंतर हा कपडा शिलाईपर्यंत फोल्ड करायचा आणि त्याच्यावरतीही आपल्याला एक दाब टिप टाकून घ्यायची आहे. तर बघा ही पट्टी तयार झालेली आहे. दोन्हीही पट्ट्या तयार करून ब्लाऊजचा फ्रंट पार्ट जो आहे तो तयार झालेला आहे. आपला आगळा वेगळा कटोरी पॅटर्न म्हणजे टू पीस कटोरी पॅटर्न होता. तर बघा या पद्धतीचा हा टू पीस आहे. फक्त आडवा टक्स जो की ब्रासारखा आडवा टक्स येतो, याला उभा टक्स अजिबात नाही. बरेच जण थ्री टक्स म्हणतात, पण इथे थ्री टक्स नाही, वन टक्सच म्हणता येईल. वन टक्स कटोरी ब्लाऊज. तर या पद्धतीने माझा ब्रा टाईप जो ब्लाऊज आहे तो मी इथे बनवलेला आहे. जर तुम्हाला याचं कटिंग हवं असेल तर कमेंटमध्ये कळवा. श्री स्वामी समर्थ.